करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ दूध संघाच्या वतीने दूध वाढ कृती कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवला जात आहे. या म्हैस दूध वाढ कृती कार्यक्रमांतर्गत श्री राधाकृष्ण सहकारी दूध संस्था कुशिरे, तालुका panhala या संस्थेच्या दूध उत्पादकांनी HDFC बँकेच्या माध्यमातून मुरा जातीच्या 15 म्हशी कर्नाल हरियाणा येथून तर जर्शी जातीच्या 15 गायी बेंगलोर कोलार येथून खरेदी केल्या. त्यांचे कुशिरे येथे गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये त्या जनावरांचे दूध संस्थेच्या उत्पादकांना प्रदान करण्यात आले. संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की शेतीपूरक व्यवसायामध्ये दुग्ध व्यवसाय हा पूर्वीपासूनच परंपरागत चालत आलेला महत्त्वाचा व्यवसाय आहे. जिल्ह्यातील दूध उत्पादकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. तसेच संघाकडून राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांचा लाभ घेऊन दूधवाढीसाठी प्रयत्नशील राहावे असे आवाहनही चेअरमन अरुण डोंगळे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी गोकुळचे संचालक बाबासाहेब चौगले व अमरसिंह पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केली. त्याचबरोबर दूध उत्पादक राजाराम कळके यांनी दूध संस्थेला जास्त दूध पुरवठा केल्याबद्दल व HDFC बँकेचे प्रतिनिधी संतोष नाळे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, अमरसिंह पाटील, सहाय्यक व्यवस्थापक संकलन BR Patil, अधिकारी डॉक्टर कवडेकर, धनंजय यादव, संजय पाटील, प्रकाश माने, डॉक्टर ईश्वर काटकर, माजी सरपंच विष्णू पाटील, राधाकृष्ण दूध संस्थेचे सुरेश कळके, पांडुरंग पाटील, विष्णू खांडेकर, लक्ष्मण कळके, धनाजी चोपदार, संदीप गुरव, महादेव माने, भिकाजी कांबळे तसेच गावातील ग्रामपंचायत सदस्य, दूध संस्थांचे पदाधिकारी व दूध उत्पादक सभासद उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.